नमस्कार, Poonam's Worldमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी माझ्या ट्रॅव्हलिंगमधला पहिला ब्लॉग बनवते आहे, ज्याचं नाव आहे मल्हारगड, जो महाराष्ट्राच्या इतिहासातला सर्वात शेवटी बांधला गेलेला किल्ला आहे. पुण्याहून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती केलेली आहे. पायथ्याला असणाऱ्या सोनोरी गावामुळे या गडाला सोनोरी गड म्हणून प्रसिद्ध केलेले आहे. चला तर मग आपण या किल्ल्यावर एक फेरफटका मारून येऊयात. येथे चोर दरवाजा आहे, येथून आपण आत जाऊयात. खूपच छान व्ह्यू आहे. येथे एक विहीर आहे जुन्या काळची. फडफडणाऱ्या झेंड्याला सलाम करून आपण आत जाऊयात. येथे पाण्याचा खूप मोठा तलाव बांधला आहे. किल्ल्यावर नैसर्गिकरित्या उमललेली अशी पिवळ्या रंगाची फुले दिसतात. येथे खंडोबाचे मंदिर आहे. हे महादेवाचे मंदिर आहे. मंदिरात खूपच शांतता आहे, प्रसन्न वातावरण आहे. पिंडीचे दर्शन घेऊन आपण पुढे जाऊयात. येथे असणाऱ्या लाल तुऱ्यांनी या किल्ल्याची शोभा खूपच वाढवली आहे. आता आपण जाऊयात महादरवाजाकडे. डोंगराच्या पायथ्याचा व्ह्यू खूपच छान आहे. येथे जागोजागी देवळी आहेत, वरती बुरुज आहेत.
हा किल्ल्याचा महादरवाजा आहे. शेतकऱ्यांनी जागोजागी शेततळी केलेली आहेत, हे पहा, आणि आपली शेती फुलवलेली आहे. 1775 साली हा किल्ला बांधला गेला आहे. चला, आता आपण परतीच्या वाटेला जाऊयात. हे पहा, तुरे किती छान दिसत आहेत ते. किल्ल्याची तटबंदी. येथे अनेक प्रकारची फुलपाखरे दिसतील, हे पहा. येथे आपल्याला सापसरोळी दिसत आहे, हे पहा. जिला सापाची मावशी म्हटले जाते. राजगड आणि तोरणाच्या पूर्वेला हा किल्ला आहे. किल्ल्यावरून खालचा व्ह्यू खूपच छान दिसतोय. तसा हा किल्ला चढायला आणि उतरायला खूपच सोपा आहे. अगदी 7 मिनिटात आपण वरती चढून येऊ शकतो. अशा प्रकारे आपली किल्ल्याची सैर पूर्ण झालेली आहे.